थांबा, आजचा रविवार 16 नोव्हेंबर तुमच्यासाठी शुभ आहे की अशुभ? आजची कोणती वेळ तुमच्या प्रत्येक कामात 100% यश मिळवून देईल आणि कोणती वेळ असेल Danger Zone? लगेच जाणून घ्या. हे आहे 16 नोव्हेंबर 2025 रविवारचे अचूक पंचांग. आज आहे कृष्ण पक्षाची द्वादशी तिथी, जी रात्रभर 4 वाजून 47 मिनिटांपर्यंत सुरू राहील. आजचे नक्षत्र आहे हस्त, जे रात्री 2 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. चंद्र आज दिवसभर कन्या राशीत असणार आहे, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना थोडी जास्त ऊर्जा जाणवेल. आज सकाळपर्यंत विष्कंभ योग सक्रिय राहील. आजचा सूर्योदय सकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी होईल. रविवार असल्यामुळे आजच्या दिवशी भगवान सूर्याची पूजा अवश्य करा. आजचा सर्वात महत्त्वाचा शुभ अशुभ काळ नोट करा. सावधान! आज दुपारी 4 वाजून 1 मिनिटांनी ते सायंकाळी 5 वाजून 20 मिनिटांपर्यंत असेल राहुकाळ. या काळात कोणतेही नवीन काम सुरू करू नका, मोठा व्यवहार किंवा प्रवास टाळा. पण गुड न्यूज आहे, आजची गोल्डन विंडो म्हणजेच AbhijitMuhurat आहे सकाळी 11 वाजून 41 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत. तुम्हाला जे काही महत्त्वाचे काम सुरू करायचे असेल, नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा असेल, तर याच शुभ मुहूर्तावर करा. पंचांगाचे हे अपडेट्स तुमच्या मित्रांनाही शेअर करा. तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.